Pune महापालिका निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. इच्छुकांची शहर कार्यालयामध्ये मोठी गर्दी झाली आहे. सकाळपासूनच दोन हजार अर्जांची मागणी करण्यात आली आहे. Pune महापालिकेसाठी उमेदवारांची ही भाजपला मोठी पसंती असल्याचं पाहायला मिळत आहे. रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत जोडली गेलेली आहे. रेवती, आपण पाहतोय की Pune महापालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवारासाठी मोठी पसंती पाहायला मिळते, कारण कार्यालयामध्ये अशा प्रकारे मोठ्या रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
नक्कीच सागर, Pune महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय असं चित्र सर्वत्र Pune शहरात दिसून येत आहे. आणि आता मी पुण्याच्या भाजप कार्यालयामध्ये आलेली आहे आणि जिकडे सकाळपासनं खूप मोठ्या रांगा या उमेदवारी अर्जासाठी घेण्यासाठी खरं तर लागलेल्या पाहायला मिळत आहेत. इकडे सकाळपासनं विविध ठिकाणाहून सगळेजण येत आहेत आणि जे अर्ज आहेत ते घेऊन जात आहेत. सकाळपासूनच या मोठमोठ्या रांगा आपल्याला दिसून येत आहेत. आपण थोडक्यात माहिती घेऊयात की सकाळपासून नेमकी किती अर्ज घेतले. पुण्याचे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे माझ्यासोबत आता आहेत. अध्यक्ष, नेमकं सकाळपासून किती अर्ज आपण दिलेले आहेत? हम्म.
रेवती, माझ्यापर्यंत आवाज पोचत नाहीये, मात्र सध्याचं चित्र आपण पाहतोय की प्रचंड गर्दी ही भाजप कार्यालयामध्ये झालेली आहे. धीरज घाटे हे प्रत्येक इच्छुक उमेदवारासोबत संवाद साधता आहेत आणि अशा प्रकारची रांग सध्या भाजपच्या कार्यालयामध्ये उमेदवारी अर्जांच्या मागणीसाठी आपल्याला पाहायला मिळते आहे. भाजपमध्ये इच्छुकांची ही भाऊ गर्दी सध्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे Pune महापालिकेमध्ये भाजपच्या तिकिटासाठी किती उमेदवार इच्छुक आहेत हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट होताना आपल्याला दिसतंय. धीरज घाटे हे स्वतः कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. भाजप शहराध्यक्ष असलेले धीरज घाटे हे प्रत्येक उमेदवारासोबत, इच्छुकासोबत संवाद साधताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे भाजपच्या उमेदवारासाठी इच्छुकांची ही भाऊ गर्दी आणि मोठी झुंबड आपल्याला शहर कार्यालयामध्ये सध्या पाहायला मिळते आहे. सकाळपासून तब्बल दोन हजार अर्जांची मागणी केली जात आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत रेवती यांच्याकडे. रेवती, धीरज घाटे स्वतः या कार्यालयामध्ये उपस्थित आहेत आणि ते इच्छुकांसोबत संवाद देखील साधताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच सागर, आपण पुन्हा एकदा धीरज घाटेंकडे जाऊयात. अध्यक्ष, नेमकं सकाळपासनं किती एकूण फॉर्म देण्यात आलेले आहेत इच्छुक उमेदवारांना?
भारतीय जनता पार्टीने आज आणि उद्या दोन दिवस इच्छुक उमेदवारांकरता महानगरपालिकेच्या निवडणुकीतले अर्ज देण्याची व्यवस्था शहर कार्यालयात केली आणि आज जवळजवळ दोन हजार पेक्षा अधिक फॉर्म या ठिकाणाहून कार्यकर्त्यांनी नेलेले, प्रत्यक्ष भरून दिले.
हो. हो.
उद्याही दिवसभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांची आहे.
हो. हो.
नक्कीच रेवती, आवाज माझ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीये, मात्र तुम्ही धीरज घाटे यांच्यासोबत संवाद साधून आपल्यापर्यंत त्यांची प्रतिक्रिया नक्की पोहोचवा. तर ही गर्दी सध्या भाजप कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते. वळूया पुढच्या बातमीकडे.